चरण सोलंकर सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतुराज शेळके कोल्हापूर निळा कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सुनील कोटगोड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विजय बिचकुले सातारा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
संतोष शेठ भोसले उद्योजक म्हाळुंगी चाकण यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. तसेच पैलवान शरद शिंदे उपाध्यक्ष तालीम संघ मुळशी, चंद्रकांत मारणे उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सचिन
बाउन्सर, ओ बाउन्सर सोडा त्यांना.
चालू कुस्तीनंतर शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
रघुनाथ आव्हाड भीमाशंकर केसरी, पृथ्वीराज काका बेंद्रे.
गणेश ननवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. आपली कुस्ती लगेच लागणार पलवान, वेळ लावू नका. सत्तर किलो माती विभाग दुसरी फेरी लगेच चालू होणार आहे. साई म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टीमध्ये, पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुणे शहर
अजून एक ब्याण्णवचे रिपॅच आणि चौऱ्याहत्तरची रिपॅचे मॅट क्रमांक दोन वर झाल्यावर सत्तर किलो पुढच्या फेरीला प्रारंभ. Dinesh Ingade Washim red costume, Prathamesh Mulik Solapur blue costume तयार. नबील शाह धुळे रेड कास्ट्यूम आणि जीवन नरोटे बुलढाणा ब्ल्यू कास्ट्यूम. सर्व पैलवान सत्तर किलोचे तयारीला लागा.
सत्तर किलो लगेच दुसरी फेरी चालू होणार आहे. पहलवान मित्र आपण तयारी लागायचं आहे. माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सुनील कोटगोंड सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुणे शहर तालीम संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान पृथ्वीराज सिंग परदेशी यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
शेख पहलवान बीड लाल पट्टीमध्ये या. गणेश ननवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये या. मात्याकडे क्रमांक दोन वरती सत्तर किलोतल्या सुंदर अशा कुस्त्या चालू आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये रणजित आगलावे मुंबई उपनगर लाल पट्टी विजय. चला विजय शिंदे वाशिम लाल पट्टी आणि सुनील कोटगोंड सांगली निळी पट्टी.
घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सोपान काका गवारे, ऑलिम्पिक वीर मारुती अण्णा आडकर, national champion Chandrakant Satkar, Tanaji Kalokhe, all India champion Sambhaji Rakshe, Khandu Walunj, तसेच पुणे जिल्हा तालीम संघाचे खजिनदार राम महाजिरे या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
ज्युरी ज्युरी अधिकाऱ्यांना विनंती आहे,
कोचिंग ए बाळा समोर
मॅट क्रमांक एक वरती चॅलेंज आलंय.
red red coaching red coach ते साईडला तुमच्या बाजूला खाली उभा राहा. स्क्रीनला स्क्रीन हलती बाळा.
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो जनक सेठ आहुजा, जतीन सेठ आहुजा, डॉक्टर अविनाश मोरे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी पैलवान अशोक पवार यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावर यायचंय.
उपमहाराष्ट्र केसरी राजाभाऊ लोणारे, उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब थिटे, तसेच पैलवान युवराज पठारे नगरसेवक पारनेर, पैलवान अतुल शेंडगे भिगवण सरपंच या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन बंडगर सोलापूर लाल पट्टी विजयी झालेला आहे. शेख पलवान बीड लाल पट्टीमध्ये चला.
गादी आखाडा क्रमांक एक वर blue two points challenge one परत करा.
गणेश नन्नवरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये चला. सत्तर किलो माती विभाग माथ्याकडे क्रमांक दोन वरती.
ऋतुराज शेळके कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान छोटा रावसाहेब मगर यांनी उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
मदने सर, मदने सर,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जयजीत परभणी हे पैलवान विजयी रिपेचेस राऊंडमध्ये. पुढचा रिपेचेस ब्याण्णव किलो आदित्य कांबळे धाराशिव रेड काश्यूम विरुद्ध अनिकेत मडवी कल्याण ब्ल्यू काश्यूम. पहिला पुकार
गुड्डू.
अनिकेत मडवी कल्याण.
पाहुण्यांना विनंती आहे माती आखाडा क्रमांक दोन वरती आपण यायचं आहे दोन्ही पलवांना शुभाशीर्वाद देण्यासाठी.
अनिकेत मडवी कल्याण संघ व्यवस्थापक.
निमान शेख बीड लालपट्टी विरुद्ध गणेश नन्नरे मुंबई उपनगर निळ्या पट्टीमध्ये पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्तीची सलामी झडते.
अनिकेत मडवी पहिला पुकार कल्याण संघ व्यवस्थापक. ब्याण्णव किलो रिप्याचे राऊंड.
शिरूर मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वरजी कटके, राजू काका गुंड या सर्वांचा अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने.
विजय बिचकुले.
अनिकेत मडवी कल्याण दुसरा पुकार.
चालू कुस्तीनंतर विजय बिचकुले सातारा लाल पट्टी आणि करतार सिंग का कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय माती आखाडा क्रमांक एक वरती.
यानंतर चौऱ्याहत्तर रिप्याचेस Ajay Jadhav Latur red costume, Dattatray Mete Dharashiv blue costume. Mat क्रमांक दोन जवळ यायचंय. आणि
चालू कुस्तीनंतर
अनिकेत मडवी कल्याण तिसरा अंतिम पुकार गैरहजर. विजय करा पैलवान धाराशिवचा आदित्य.
सत्तर किलो मातीमधील माथ्याकडे क्रमांक दोन वरती दुसरी फेरी चालू होते.
अजय जाधव,
साई मेहत्रे कल्याण लाल पट्टीमध्ये चला. दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
दत्तात्रय मेटे,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हिमन शेख बीड, संपलेल्या कुस्तीमध्ये शेख पहलवान बीडचा विजय झालेला आहे.
अश्विन शेठ गांधी, सुमतीलालजी कोठारी, आली शेठ पोखरणा, संजयजी अग्रवाल,
अजय जाधव लातूर पहिला पुकार. लातूर चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग, मॅट क्रमांक दोन.
अनिल शेठ पोखरणा या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने, आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
साई म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये, दीपक देवकर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये यायचा आहे.
सागर कायगावकर,
बंडू येवले माईकडे संपर्क करा. बंडू येवले.
राजेंद्रजी बोथरा साहेब.
दीपक देवकर नाशिक जिल्हा,
हॅलो, कृपया विनंती आहे सर्वांना, प्रमुख पाहुण्यांसाठी स्टेज केलेलं आहे. आपले मित्रमंडळी थोडेसे साईडला ठेवा, खाली त्यांना जागा केलेली आहे. कृपया विनंती आहे पाहुणे मंडळींना,
अजय जाधव लातूर दुसरा पुकार. चौऱ्याहत्तर किलो रिप्याचे राऊंड.
शिरूर हवेलीचे आमदार माननीय आमदार पैलवान माऊली आबा कटके तसेच
कृपया पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपल्या संघाचे दोस्त कंपनी कोणी आलेला असेल, कार्यकर्ते असतील तर ते कृपया खाली ठेवावेत.
पैलवान
दिनेश इंगळे वाशिम
माऊली ताकवणे यांचे देखील
कृपया विनंती आहे.
सत्तर किलो.
आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
दिनेश इंगळे वाशिम रेड काशूम मॅट जवळ या. प्रथमेश मुळीक सोलापूर ब्ल्यू काशूम मॅट जवळ या. तत्पूर्वी अनेक एक रिप्याचे चौऱ्याहत्तर किलो. करण फुलमाळी पुणे शहर रेड काशूम, तुषार जंजे सोलापूर जिल्हा ब्ल्यू काशूम चौऱ्याहत्तर किलो रिप्याचे आणखी एक होणार आहे.
विश्वजीत बेंद्रे भंडारा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
अजय जाधव
पृथ्वीराज रसाळ सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अजय जाधव लातूर तिसरा अंतिम पुकार. गैरहजर धाराशिवचा पैलवान विजय दत्तात्रय मेठे विजय. चौऱ्याहत्तर किलो दुसरी रिप्याचेस करण फुलमाळी पुणे शहर रेड काशूम, तुषार झंजे सोलापूर ब्ल्यू काशूम.
चालू कुस्तीनंतर विश्वजीत पलवान भंडारा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचा आहे. पृथ्वीराज रसाळ सांगली माथी आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती लागणार आहे. माथी आखाडा क्रमांक दोन कडे या पैलवान मित्र.
तुषार झंजे
सत्तर किलो वजन गटातील दुसरी फेरी स्टार्ट झाली आहे.
एक मिनिट परशुराम, माईक कंट्रोल कर. सत्तावन्न किलो गादी विभागाचे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे खेळाडू ताबडतोब रिपोर्ट करा. थोड्याच वेळात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. सत्तावन्न किलो गादी विभाग.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय शिंदे वाशिम विजय.
लाल कास्टूम धारण केले अजिंक्य लेंबे छत्रपती संभाजीनगर हे पैलवान विजयी.
हे पहा, वैभव पाटील, शुभम अचपाळे, अविराज माने आणि रोहित पाटील ताबडतोब मला संपर्क करा.
कालीचरण सोलंकर सोलापूर लाल कास्टूम मध्ये या.
सत्तावन्न किलोचे.
विजय बिचकुले सातारा लाल पट्टी.